Sorry sorry sorry, पोलिसांनी बोललं बा आपल्याला. माझ्या मांड्याला सिक्सपॅक आलेत मित्रांनो. मांड्याला म्हणजे असे जिमची गरज नाही राहिली मला, जिमची अजिबात गरज राहिली नाही. आता अँगल अँगल चेंज करतो. आठ चालू झाला मित्रांनो माग मागूनच. आणि हे बघा मंदिर महादेवाचं. mp mp मध्ये आलो मित्रांनो मी. आता महाराष्ट्र क्रॉस केलं आहे, महाराष्ट्राची बाउंड्री आत्ता एवढ्यात क्रॉस केली. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नव्या एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्वागत आहे. आता हे बघू शकता, मला सकाळी सहा वाजता उठायचं होतं. अलाराम लावून ठेवला, सगळं गेलं. अलाराम दोन दोन तीन बारा वाजला, एवढं भयान दमलो होतो सायकल चालू चालू. साडेसात वाजता उठलो आज मी डायरेक्ट. हा बघ जरा बा म्हणलं आता सगळं आता हे पसारा पेसारा बघा माझा. आता याच्यामध्ये चार्जिंग लावलेलं आहे मी आता दोन. आता मित्रांनो आता सगळं चार्जिंग लावलं आहे मी दोन्ही मोबाईल आपले. आणि आता सगळं फ्रेश वगैरे होतो. पलीकडे इकडं हे बघू शकता विहीर, विहीरसारखं कुंडसारखं आहे. त्यात ड्रायव्हर जे ड्रायव्हर लोक जे आहेत ना त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. तर फ्रेश वगैरे होतो आणि सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो मी आता हिला थोडंसं आपल्या सायकलला थोडंसं धुवून घेतो. सकाळ सकाळी म्हणलं पाण्याचं वातावरण, पाण्याचं ठिकाण आहे म्हणलं थोडंसं आता परिपूर्ण थोडंसं चांगली एकदा हे करतो. थोडीशी माती पिती, थोडंसं धुळबीळ असल्यासारखं झालं याच्यावर. आपली सायकल आहे, आपली लक्ष्मी रताळ्यांनो, त्यासाठी जपावं लागत आहे तिला. तर धुवून काढतो मी आता. सकाळी सकाळ सकाळी म्हणलं एवढं उशीर झाला त्या उशीर झाला, सगळं आंघोळ पिंघोळ करून घेतो सगळं. आता नऊ वाजलेत मित्रांनो, मी सकाळच्या साडेसहाला निघत असतोय. बघा आता हे आता उन्हातानाचं जर जास्त ऊन जर नसलं आज, याला ऊन तर लयच आहे बरं का, पण जास्त जर ऊन नसलं तर आपण उन्हाचा पण प्रवास आज करणार आहेत. बघू काय होतंय, जेवढं कवर होईल तेवढं कवर होईल. रताळ्यांनो म्हणलं सायकलला तर आंघोळ घातली बरं का, म्हणलं सायकलला तर आंघोळ घातली, पण मी पण आंघोळ करून घेतो ना रताळ्यांनो. वय रे लय गार पाणी भोयायला काय करावं काय काय. आंब्याच्या झाडाखाली मी आंघोळ करीतो, आंघोळ करीतो, मी आंघोळ करीतो. लयच गार पाणी. ओम भटनी भागोदरी ओम भट. नको भाऊ. काय करू मग, लयच आयला लयच गार पाणी भाई. वाव एक तुमच्या भरोशा हो, जर मला काही झालं तर तुम्ही आहेत नाही का. वन टू थ्री, एक दोन तीन. दमोत्सव आहे ना.
आयो रारा रारी दारी दारी दारा रारी रा. अजून करायची राहिली, थांबा, अजून लय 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 राहिली आंघोळ. आज सगळा राडा झालाय. आता जे आहे ना वाजलेले होतं दहा दहा वाजेपर्यंत मी निघलो नाही अजून. बघा मग, राम राम. आता इथं बिस्किट खातोय थोडंसं आणि आता इथून निघणार आहे मी थोड्याच वेळाने, टेंट वगैरे काढतो. तर मित्रांनो आता सगळं आवरलं आहे आणि दादाच्या पैसे थांबलो होतो रात्रीचं, त्यांनी जेवण वगैरे दिलं रात्री आणि तर काय अडचण नाही. चला तर निघालेलो आहे मी आता. तर मित्रांनो सायकल वगैरे सगळी रेडी केलेली आहे, सगळं सामान बिमान सगळं फिट केलं आहे आणि सगळ्या गोष्टी फिट केलेल्या आहेत आता. तर आता बघा, आणि आता आपल्या हेल्मेटला गोप्रो सेट करतो. हेल्मेटला गोप्रो सेट केल्यानंतर आता निघणार मी लगेच. तर ठीक आहे, चला let's go. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला I hope तुम्हाला सगळा हा व्हिडिओ आवडेल. आणि कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आत्ता एवढा पोस्ट केला मी कालचा व्हिडिओ, तर तो पण दिल ने मेरे मेरे दिल से कहा. चला निघालो मित्रांनो मी आता. चला दमा दमानी गाडी भुंगराची भुंगर. हे बघा मित्रांनो, इंदोर एकशे एकोणनव्वद किलोमीटर. लवकर निघलं का लवकर का अंतर कवर होतं, पण आज निघायला दहा वाजले, साडे दहा. मला एक प्रश्न पडला, हे पवनचक्कीचे जे पार्ट आहेत ते पवनचक्क्याचे पार्ट जे आहेत ना ते नेत कसे असतील? आता ज्यावेळेस मोठा कॉर्नर येतो त्या टायमाला कसं होत असेल नाही का सगळ्या गोष्टी. बघा ना केवढा केवढा पाहत आहे बघा नाही, केवढा पाहत आहे हा बघ. काय म्हणलं अवघड झालं, मला प्रश्नच पडला माझा. बघा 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 पुढं असं बरं का, पण ते प्लॅनिंगने जात असतील, पुढचा वाद पुढचा रोड बघून जात असतील, कॉर्नर कुठं आहे सगळ्या गोष्टी मग निघत असतील ते नाही का. पंढरपुरात काय वाजत गाजत नाराणी नानी ना लगीन देवाच गाजत. हा एवढा मोठा टोल, वाव कितना बड़ा टोल है, देख सकते हैं दोस्तों. अभी मैं आपको दिखा सकता हूँ ये वाला सीन जो कि मैं अभी देख रहा हूँ दोस्तों. तो ठीक है दोस्तों, वीडियो पर बने रहिएगा दोस्तों. आन पाव खाओ मत खाओ दोस्तों, आन पाव सेहत के लिए नहीं अच्छा होता, फिर भी खाते हो आप, फिर भी. हो यार, ही कोणती गाडी फोर्स उर्बानिया सगळे फॉरेनर काय.
लय लांबची गाडी दिसते ती. जुनं मंडळ दिसतंय, जुनं मंडळ. आपल्याला जागा, आपला टोल कोणता आहे? अरे माझ्या सायकलीला टोल आहे का नाही? अरे काय इज्जत बिज्जत आहे का नाही माई? अरे मग मग इज्जत आहे का नाही काही? टोल सायकलीला टोल नसावं काय माय? अरे मी देतो ना टोल, देतो मी. अरे फास्टॅग आहे माझ्याकडे. अरे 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 चला टोल प्ला टोल पास करूच. मेरे सायकल को जगा दो, मैं आ गया हूँ. Don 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 don. ये अरे सॉरी सॉरी सॉरी, पोलिसांनी बोललं बा आपल्याला. बघतो ती चांगली नाही. सॉरी सर, मैं मुझे माफ कर दो. आता काय म्हणते काय म्हणते बा, मला त्याला धाक पडला. काय म्हणते काय नाही ते मागं जावं लागलं आपल्याला, पोपट झाला. पण तो म्हणणार काहीच नाही जोपर्यंत तुम्ही सोबत आहेत माया. अरे इथून घालाव काय मधून मधून बसन का कुठून एखाद्या जागेवर? जी सर नमस्कार, मैं यूट्यूबर हूँ, मेरा यूट्यूब पे चैनल है, Bharatyatra भ्रमण कर रहा हूँ, भारत भ्रमण.
हाँ हाँ, ऐसा है क्या?
Nice to meet you.
किधर जा रहे हो अभी?
मुझे लगा कि वहाँ से जगह होगी उसलिए इसलिए.
नहीं नहीं, इधर से अभी यहाँ से निकल जाओ. कहाँ पे जाने का है?
वही वैसे हम उज्जैन जा रहे हैं, उज्जैन से जम्मू कश्मीर बहुत दूर का, पंद्रह हज़ार. ये पीछे देखो यूट्यूब चैनल और मेरा इंस्टाग्राम है. चलो आओ, चलो भाई.
चलो चलो,
अभी यहाँ से कैसे जाना पड़ेगा?
ये कट पैसे निकालो.
हाँ
इधर से जाओ, इधर इधर नहीं जाने का, सीधा जाने का.
हाँ सीधा, ठीक है चलो.
चलेगा चलेगा.
चला मित्रांनो चला. हा पोलीस म्हणलं काय करतोय बघा थोडे गवाईची हे म्हणजे इथं काय आम्ही काय येडेबिडे दिसतो काय? मला काही आणि हे ऐकून येते. इथं मध्ये काय इथं मध्ये काय अनुभव अनुभव देते काय सगळ्याला? काहीतरी चेकअप असणार आहे नॉर्मल. हां हां, कोणाच्या गाडीत बॉम्ब, कोणाच्या गाडीत सोन्याचे बिस्किटं आहेत का बॉ, हे बघण्यासाठी. रताळ्यांनो कमीत कमी दहा किलोमीटरचा चढ चढून आलोय. हा बाप, चालता येईना एवढं बेकार झालंय. दहा किलोमीटरचा चढ आहे, इकडून खालून वर आलोय बघा मी. आता इकडे जायचंय मला. अवघड काम रे बाबा, हो लय अवघड आहे, सोपं वाटतं तेवढं नाही. पण मेहनत सोडायची नाही. तुमच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. माझ्या मांड्याला सिसपॅक आलेत मित्रांनो. मांड्याला म्हणजे असे जिमची गरज नाही राहिली मला, जिमची अजिबात गरज राहिली नाही. तर ठीक आहे, एवढ्या गाड्याला लोड म्हणजे गाड्या जे ना गाड्या गाड्या कोकत्या डायरेक्ट एवढा चढ आहे. गाड्या जे ना गाड्यातून धुपान यायला लागलं बाहेर, एवढा चढ आहे. पण मी माझ्या सायकलीतून अजून काही झालं नाही आणि मला काही झालं नाही भाई, याला डोकं लागत.
आता अँगल अँगल चेंज करतो, अँगल अँगल चेंज करतो, कॅमेरा मांडतो इथं बाबो पालताय ना. राती राती ताटाडानी. मित्रांनो इथं थांबलो होतो एका जागेवर, म्हणलं पाण्याची बॉटल भरून घ्यावा, गार पाणी नाही का, मी पाण्याची बॉटल भरून घेतो. लय भूक लागली आता मित्रांनो, नाश्ता बिष्टा केला नाही, काहीच नाही सकाळ धरून. आता पुढं एखादं हॉटेल एखादं चांगलं नाश्त्याचं बघावं लागेल. वाटातून येत असताना इथं मला गार सावली लागली वडाची, म्हणलं आता थांबावची इथं, कारण लय ऊन लागायला लागले. थोडं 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 थांबून नाश्ता बिष्टा करतो आता, मग निघतो. लय बेकार दमलोय मित्रांनो, आता गार सावली लागली होती, बरं वाटायला लागलंय. आई पडलो बसलो. रताळ्यांनो मी किती दमलेला असू द्या किती पण, पण मी कधी हार न मानणारा माणूस आहे, हार न मानणारा. आता लावली सायकल आपली इथं मस्तपैकी वडाच्या झाडाखाली. वडाचं झाड बाकीत भारी नाथ खोळा आहे. आता गोप्रोला चार्जिंग नाही राहिली, गोप्रोला आता चार्जिंग लावतो इथं. मित्रांनो मी इथं आलो होतो आणि जस्ट आपली सायकल तिला वडाच्या झाडाखाली लावलेली आहे. आणि हे सगळे आपले मित्र कंपनी, जे की मी इथं आल्यानंतर मला असं कळलं की आपले सगळे लोक मित्र कंपनीचे आहेत, म्हणजे आपले व्हिडिओ बघतात रोज. आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून. तुम्ही प्रॉपर कोणत्या गावचे आहेत? हे असं आहे पला, कोणतं गाव आहे? पनाखेड. आणि दादा मराठी बोलले, मराठी बोलले दादा. दादा म्हणले तुम्ही पुण्याकडचे का? म्हणलं हा, ते पुण्या साईडचाच आहे म्हणलं. तर ठीक आहे, खूप छान वाटलं. आता थोडंसं थांबतो, थोडंसं आराम वगैरे करतो आणि निघतो मग नंतर, नाही का. मित्रांनो इकडे खास चीज काय माहिती का, खास कधी पण इथं आलो का मी कोणत्या पण हॉटेलला, कोणत्या हॉटेल असू द्या, तर इथं एक बाजा बरं का, त्याच्यावर राहू की फळी जेवायला आणि मस्तपैकी गार सावली राव, काय कसलं वातावरण राव इकडं, कोण थांबणार नाही हा. मस्तपैकी थांबलं का याला जेवलं का माणूस झोपायचंच काम आहे, जेवायचं आणि झोपायचं आणि मग उठायचं आणि मग निवांत जायचं. मी आता इथं बसतो मस्तपैकी आणि आता इथं बसल्यावर अरा बाप लय पाय दुखत येतं, अरा बाप अरा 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 रताळ्यांनो वाट लागली, पण वाट लागली पण मी खचून जाणारा माणूस नाहीये. तुम्हाला मी अजून सांगू राहिलो बरं का, बरं का भाऊ, मी लय लांब जाणार आहे. आत्ताशी पाचशे किलोमीटर आलो होतो आपण घरापासून, फक्त पाचशे, अजून साडे चौदा हजार किलोमीटरचा प्रवास आणि आपले येऊन सगळे चार पाच दिवस नाही झाले. पण मला एक अनुभव असा आला आहे की खचून जायचं नाही आणि जाणार पण नाही मी, मला माहिती आहे ना आपलं. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, हवा ही मुंगीची ही मुंगी, अरे बाप एवढ्या बेकार चावल्या तर तुम्हाला सांगता म्हणजे ओय, मी नवीनच पाहिलं भाऊ या मुंगळ्या जे आहेत ना आता तुम्हाला दाखवलेल्या लय बेकार आहेत बघ. एवढी लेक चांगली टपुरीची टपुरी मुंगळी लय बेकार चावली मित्रांनो मानेला. आता काय होतंय काय माहिती तुमच्या rohitsharmaला. आता बाकी मित्रांनो इथं मी आता जेवण बघा काय करतोय. शेवभाजी आहे, कांदा आहे. कारण म्हणलं आता जेवण, कारण मला असा विषय आहे, तुम्ही म्हणत असताना काय, पण मित्रांनो जर नाही जेवलो चांगलं तर आजारी पडेल मी. आणि चांगलं चांगलं न आणि जर आजारी पडलो तर परत प्रवास कसा करायचा, हे मग ही लय मोठी गोष्ट आहे ना. त्यासाठी थोडंसं शरीरावर लक्ष देणं पण गरजेचं आहे. जेवण घरच्यासारखं तर कुठं भेटत नाही, पण आता ट्राय करतोय जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचं. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे आणि आता इथं हॉटेलवरती होतो मी आणि सगळं काय झालं, आता निघालेलो आहे मी. अं, इथं थांबलो होतो मस्तपैकी चिचीच्या झाडाखाली. आता आपली सायकल आणि मी चाललोय, आता निघालेलो आहे. चला. पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जावेगा, निर्मल मन के दर्शन में वह राम के दर्शन पाएगा. तर रताळ्यांनो मला जे ना नुसता चढाचा रोड लागला, चढ जेवलोय डायरेक्ट बसलोय, सगळं खाल्याला जिरलंय. दहा पंधरा किलोमीटर चढच आहे नुसता चढच. आता इथं आलो होतो आणि सायकलमध्ये मी थोडंसं पाहिलं, सायकल थोडी ग्रीप कमी धरती, म्हणजे अशी लयच असं जड जड जायला लागली सायकल. काय झालं काय माहिती, बघावं लागेल मला, काही प्रॉब्लेम आला काय. आणि आता ऊन लय पडलंय रताळ्यानं, तुम्हाला काय सांगावं माहिती हाला आता तुम्हाला सांगायसारखे नाही सुद्धा नाही तर. आणि आता ह्या गाड्यालाच एवढं, पण गाड्या एवढ्या चढ चढायला लागलेल्या आहेत आता. ह्या बघा गाड्या, म्हणजे गाड्याला सुद्धा चढ चढा नाही तर मला कुठं म्हणजे चांगलं वागा वासायला लागलंय. इथून घाट चालू झाला मित्रांनो माग मागूनच. आणि हे बघा मंदिर महादेवाचं, मस्त मंदिर आहे. बाप उतरता येणार मला, मग एनर्जी डाऊन झाली सगळी, सगळी एनर्जी संपली. मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता गाडीमध्ये सायकल टाकली मी, ही बघा. तर आपले जे खानदेशमधले मित्र भेटले होते आणि आपले फॅन्स आहेत, म्हणजे आपले मित्र कंपनी व्हिडिओ बघणारे. तर मला असा प्रश्न पडला की यायला खानदेशमध्ये सुद्धा आपले लोक व्हिडिओ पाहतात, छान वाटलं खूप. पण त्यांनी मला म्हणले की तुम्ही आता लय चढ लागला भयानक, तुम्ही चढ चढू नका, लय वेळ लागेल तुम्हाला, रात्री घाट आहे आणि रात्रीचं जे ना इथं घाटातच तुम्हाला रात्र जर झाली तर अवघड होईल, त्याच्यामुळे ती गाडी सायकल टाका म्हणले. आणि चला म्हणले, आता मी सायकल टाकून गाडीमध्ये कुठपर्यंत जातो ते तुम्हाला लवकरात लवकर सांगतो आणि व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला दाखवतो. हे बघा घाट लागलेला आहे पुरा, लय मोठा घाट आहे, मागे लय मोठा गेलाय, मागे सगळा घाटच होता. आता चाललोय घाटानेच.
मित्रांनो गाडीत बसलोय बरं का, पण तरी पण नाही का सायकलला पॅक धरावं लागते, सायकल सडकली तर मग काही नुकसान नको त्यासाठी. तर मित्रांनो मला इथं दादाने उतरलेलं आहे आणि दादा आपले व्हिडिओ पाहते, त्यांनी आपल्याला खूप मदत केली. तर बहुत अच्छा लगा तो आप आपने अभी मदद की हो. आप कहाँ से वैसे? बिहार, धार से. हो धार से. आज आग पुढं जे ना धार एक गाव आहे, ते तिथं इथे. आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता मी थांबलोय, म्हणजे आपला सायकल उतरली आणि आता असे पाय दुखत येतं, उभा राहिलो कारण मला सायकल मी टेम्पोमध्ये टाकली, पण बरं झालं आपलं अंतर कवर झालं, पण उभा राहिल्यामुळे जास्त पाय दुखायला. mp एम पीमध्ये आलो मित्रांनो मी. आता महाराष्ट्र क्रॉस केलं आहे, महाराष्ट्राची बाउंड्री आत्ता एवढ्यात क्रॉस केली. तर आता आलो एम पीमध्ये. किसका बनता है?
ये ताड़ आता ना, ताड़ का पेड़,
हाँ
का पेड़ आता ना, उसका बन।
हाँ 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 अच्छा, मेरा यूट्यूब पे चैनल है, इसलिए मैं बोल रहा था कि आपका वीडियो लूँ थोड़ा बहुत, क्या है होता है. लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. अ यार पाणीच नाही, पाणी का आहे? अच्छा, याला कोरडी पडली पण होती डायरेक्ट. चल घराने गाऊया गाणे. ते काय, चला मित्रांनो आपल्याला टेंट लावायला जागा बघायची. हे बघा मित्रांनो सूर्य मावळत चाललेला आहे आणि अजून पण आपल्याला टेंटला जागा नाही सापडली. चांगली जागा भेटली बरं का, पण आता विचारून बघून आपण परमिशन काढून देऊन करून ना. नमस्कार, अ, मैं Bharatyatra कर रहा हूँ, यूट्यूब पे चैनल है मेरा, लेकिन अभी रुकना था यहाँ पे रात के लिए, बस रात के लिए सोना.
कितनी देर?
हाँ, मतलब मेरे पास टेंट वगैरह सब कुछ है, लेकिन मैं अभी साइड में टेंट लगाऊंगा और सो जाऊंगा, सुबह चला जाऊंगा.
कहाँ रुके उधर?
सेफ एरिया कौन सा है? सेफ मतलब ज़्यादा इधर.
कोई दिक्कत नहीं आए ऐसा, कोई दिक्कत ही नहीं आएगा.
हाँ. तर मित्रांनो हे आपले सगळे भाऊ आपले व्हिडिओ ते म्हणले की तुमचं यूट्यूबला कोणतं चॅनल आहे सगळं काही दाखल त्यांना मी, आणि इथं आलो होतो. इथं आता आपल्याला जागा दाखवते. ठीक आहे, चला आता जा जागा घ्या. तर आता इथं असं एरिया आहे बघा, आणि हॉटेल तिकडे पलीकडे एक हॉटेल आहे आणि अलीकडे इकडे एक हॉटेल आहे.
M P M P.
हा mp ना, mp एम पीमध्ये आलो आहे. तर फायनली मित्रांनो मला इथं जागा दिली. हा बघ ही जागा आहे, आणि हा बघ इकडं असं परिसर आहे बाहेर, इकडं पण असं आहे आणि इकडं पण असं आहे. तर इथं मी आता टेंट लावतो थोड्याच वेळाने, आणि टेंट लावले तुम्हाला सांगतो. एकदा पहिलं टेंट लावून घेतो, म्हणजे पाय एकदा लय आराम करायची गरज आहे मला, कारण भयानक माझे पाय एवढं भयानक दुखू राहिले, म्हणजे लय लय विषय झाला आहे. पायामध्ये गुडघ्यामध्ये चमक निघू राहिली, कारण सवय नाही ना आता, आपण नवीन नवीन travelling ला निघालेलो आहे तर आपण मेहनत सोडणार नाही, पण <laughs> कष्ट करणार भैया rohitsharma बोलते. मला तर वाटतं मित्रांनो ते त्यापेक्षा जे ना इथं टेंट भारी लागेल.
तर फायनली मित्रांनो मी इथं टेंट लावलेला आहे बघा आणि आत्ता एवढा टेंट लावला. आता मला काय माहिती आहे का, टेंट एकट्याला लावता येत नाही जास्त करून, एक जणाची मदत कोणाच तरी घ्यावंच लागते. स्लीपिंग स्लीपिंग बॅग लावतो मी आता, लय दमलो आज. अशी लावावं लागेल आडवी नाही का. ओके, ह्याच्यावर बसायचं तशी थोडंसं बरं वाटतं आता, गरम खालून नाही का एकदम मस्त झोप येईन आता. तर मित्रांनो आता आपला गॅस आणि ते सोबत आणलेला आहे मी आणि फर्स्ट टाइम ट्राय करतोय. आता म्हणलं थोडं मॅगी बिगी बनवून घ्यावा, कारण इथं मी काय बनवतो माहिती आहे का, की ज्यावेळेस आपण जम्मू काश्मीर साईडला किंवा ज्या ठिकाणी हॉटेल नसते त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण थांबणार आहेत ना, त्यावेळेस काय होईल माहिती आहे का, त्यावेळेस मला डायरेक्ट जमायला जमणार नाही मला मॅगी बनवायला. तर आता हे मॅगीचे पॅकेट आहेत दोन, हे बघू शकता दोन मॅगीचे पॅकेट मी बनवणार आहे. आणि आता जर बनवलं तर मला पुढे चालून येईल, नाही आता जर नाही बनवलं तर पुढे चालून काय येणार आहे, त्यासाठी मी एक ट्राय म्हणून बनवतोय. हे बघू शकता मित्रांनो, आता ही चमच्याने मी काय करणार याला, जेणेकरून ते मोकळं मोकळं होईल. अब हे कब होता है मुझे पता नाही यार. फायनली मित्रांनो आपली मॅगी बनवून तयार झाली आहे आणि गॅसवर बनवली मी. गॅस गॅस सगळा काळा झाला आहे, म्हणजे नवीन गॅस असल्यामुळे थोडासा वेळ लागेल त्याला काळा. तर मित्रांनो आता मॅगी वगैरे खातो आणि तुम्हाला सांगतो काय आहे ते काय नाही रताळ्यांनो, तर त्यासाठी सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ खूप छान असतात आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सगळं काय करायचं ते करा. खाली सबस्क्राईबचं काळं बटन पांढरं करून टाका. आणि मित्रांनो आता मी सध्या इथे हॉटेलवर थांबलो आहे, तुम्हाला सांगायचं राहिलं, तसा टेंट लावलेला आहे मी, तसं एक हॉटेल आहे बघा इथं, तर त्या हॉटेलवरती मी थांबलेलो आहे आणि ते हॉटेल पलीकडे तिकडं, तर ठीक आहे. फायनली मित्रांनो दोन तासाच्या नंतर एडिटिंग कंप्लीट झालेली आहे. आत्ताच एडिट केला व्हिडिओ मी आणि आता वाजलेले तर अकरा वाजत आले. तर तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो नवीन असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, या साईडला सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करून टाका. आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता उद्याच्या ब्लॉग इथून ब्लॉग आपण इथून स्टार्ट करणार आहे जिथं मी थांबलेलो आहे हॉटेलवरती. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला माहिती आहे, आणि मग कालचा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला सगळं काही टोटल माहिती होऊन जाईल. तर उद्याच्या ब्लॉगसाठी एक्साइटमेंट ठेवत जा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.